माझे नाव अनिल एकनाथ साळुंके, मुक्काम पोस्ट वासुंदे, तालुका पारनेर. मी लिहिलेली रचना आपल्यासमोर सादर करत आहे. रचनेचे नाव दिले आहे मनात व्हावे दर्शन त्यांचे. तन मन लावून झिजवून काया, शिकवले तुम्ही आम्हा गुरुराया. कृतज्ञता आलो ही व्यक्त कराया, टेकवू माथा गुरुजनांच्या पाया. तन मन लावून झिजवून काया, शिकवले तुम्ही आम्हा गुरुराया. शिस्त संस्कृती अंगी भिनवून, दिले महत्त्व समयाचे पटवून, दिले बहुज्ञान हे पुस्तकातून. शीतल छाया तुम्ही दिली गुरुराया, शीतल छाया तुम्ही दिली गुरुराया. तन मन लावून झिजवून काया, शिकवले तुम्ही आम्हा गुरुराया. दिला आधार अनेक जीवांना, वंदन करू आम्ही तव चरणांना. डगमगले नाही कधी मार द्यावया, मजबूत केले आम्हा सिद्ध व्हाया. तन मन लावून झिजवून काया, शिकवले तुम्ही आम्हा गुरुराया. अनेक शिक्षक अनेक विषया, लयबद्ध खेळ मैदानी कराया. अनेक उपक्रम मिळे शिकाया, सदैव राहू द्या आपुली माया. तन मन लावून झिजवून काया, शिकवले आम्हा तुम्ही गुरुराया. रूप मनोहर हे गुरुजनांचे, मनात व्हावे दर्शन त्यांचे. ज्योत लावूनी शिक्षणाची ही, लीन तुझ्या रे चरणी व्हाया. तन मन लावून झिजवून काया, शिकवलेस तुम्ही आम्हा गुरुराया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.